आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील 123 ग्रामपंचायत सरपंच पदाकरिता आरक्षण 30 जूनला तहसीलदार अनिल गवांदे यांच्या नेतृत्वात काढण्यात आले आहे. सदरचे आरक्षण हे कोणत्या कायद्याच्या तसेच निकष लावून काढण्यात आले हे त्याच दिवशी उबाठा गटाचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे सह ज्येष्ठ नेते सर्जेराव पाटील, तालुका प्रमुख गिरीश देसले, माजी शहर प्रमुख सागर देसले, नंदकिशोर पाटील, कामपूरचे विष्णू पाटील, पाटणचे विशाल पवार यांसह पदाधिकारी यांनी प्रश्न उपस्थित केल्याने तहसीलदार यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळाले नसल्याने 3 जुलैला महिला आरक्षण सोडत प्रसंगी शिरपूर उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत असताना शिंदखेडा तालुक्यातील अनेक गावाचे आरक्षण चुकीचं काढले असल्याची तक्रार केली. चर्चेत शानाभाऊ सोनवणे यांनी सूचित केले असता चांदगड, झोटवाडे, वडदे, साहूर या गावामध्ये सर्वात जास्त आदिवासी, टोकरे, कोळी, भिल संख्या असताना ओबीसी आणि जनरल आरक्षण कसे काढले गेले ह्यावर आम्ही 1 जुलैला हरकत घेतली. अद्याप उत्तर वा आरक्षण बदलून मिळाले नाही. रहीमपुरे आणि मंडळ ह्या गावाने हरकत घेतल्यावर 2 तासात आरक्षण तहसीलदार यांनी बदलून दिले. हा कोणत्या कायद्यामध्ये बसणारा निर्णय आहे? राजकीय दबावाखाली तहसीलदार यांनी हे कृत्य लोकशाहीवर गदा आणणारे केले. एका बाजूला 2 तासात आरक्षण बदलून मिळते तर दुसऱ्या बाजूला 2 दिवस उलटूनही आरक्षण बदलून तर सोडा, साधे उत्तर देखील तहसीलदार यांनी दिले नाही. निव्वळ मोजक्या लोकांना हाताशी धरून राजकीय दबावाखाली ही प्रक्रिया राबवली गेली. एक प्रकारे शिंदखेडा तालुक्यातील सर्वसामान्य आदिवासी दलित नागरिकांवर तहसीलदार यांनी उघड उघड राजरोसपणे डोळ्याला पट्टी बांधून अशोभनीय कार्य आणि वागणूक दिली आहे. तुम्ही हरकत द्या, तक्रार द्या, कोर्टात जा अशी हुकुमशाही पद्धतीने उत्तरे तहसीलदार यांनी दिल्याने अशा निष्क्रिय तहसीलदार अनिल गवांदे यांच्यावर तातडीने चौकशी करून कारवाई करून निलंबित करण्यात यावे वा बदली करण्यात यावी अशी मागणी आणि निषेध करण्यात आला. तर धुळे येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन आंदोलन करू असा इशारा यावेळी शानाभाऊ सोनवणे यांनी दिला.
चुकीचं आरक्षण काढलं जातंय, हे सगळं चुकीचं, सगळा गोंधळ कारभार आहे. आम्ही जर कोर्टात गेलो ना, कोणी घरी सगळे सस्पेंड होणार तुम्ही. चुकीचं आरक्षण का पूर्ण चुकीचं काढलेलं आहे, एकदम चुकीचं आरक्षण काढलेलं आहे. हा, मला एक सांगा, यांच्याकडे हरकत झोपड्याची आम्ही घेतली होती, त्याच्यावर निर्णय नाही घेतला तुम्ही. फक्त एकाच गावाचा निर्णय काय घेऊन टाकला एका 2 तासात? काय घेऊन टाकला 2 तासात? पूर्ण आरक्षण चुकीचं काढलेलं आहे. मग आम्हाला पण कायदे समजतात, ते असं नाही की आम्हाला काही समजत नाही असं अगोदर. आणि मला एक सांगा का हो, प्रशासन तीन तीनदा आरक्षण बदलतं का? ST नाही, ओबीसी, ओबीसी नाही, जनरल, जनरल नाही सी, असं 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 प्रशासन असतं का? हे प्रशासन आहे का?
मला माहिती नाही तुमच्या सगळे MPSC झालेले तुम्ही. हे प्रशासन आहे का? मला सांगा. नाही, मला हे म्हणायचंय, आरक्षण चुकलेलं आहे. एक तर पहिलं जसं आहे तसं राहू द्या, एक तर मग सगळ्यांच्या संमतीने असा अन्याय करू नका. तहसील कार्यालयामध्ये महिला आणि पुरुष यांच्या आरक्षणासंदर्भात सोडत झाली. त्यासाठी प्रांत अधिकारी शिरपूरचे शरद मंडलिक आणि तहसीलदार अनिल गवांदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सोडत झाली. परंतु आम्ही या आरक्षण सोडतीचा निषेध करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, कारण आम्ही हरकती घेतलेल्या होत्या, परंतु आमच्या हरकतीवरती कुठलाही निर्णय तहसीलदारांनी घेतला नाही आणि काही खास लोक एकाच गावासाठी 2 तासात निर्णय बदलला गेला आणि त्यातल्या त्यात अनेक लोकांनी हरकती घेतलेल्या होत्या. सगळ्या पक्षांचे होते, फक्त आमच्या शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे होते, सगळ्या पक्षांच्या हरकती होत्या. परंतु त्यांनी काही ठराविक लोकांची सोय करण्यासाठी संपूर्ण भोंगळ कारभार या ठिकाणी अनिल गवांदे या तहसीलदारांनी केलेला आहे. त्या तहसीलदारांचा आम्ही निषेध करतो. शिंदखेडा बचाव आणि अनिल गवांदे हटाव अशी मागणीच मी सरकारकडे करतो, कारण अनिल गवांदे सारखे जर तहसीलदार या ठिकाणी राहिले तर जनतेला न्याय मिळणार नाही. म्हणून तात्काळ त्यांची बदली करायला पाहिजे, त्यांचं निलंबन करायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. कारण ज्या ठिकाणी 100% ST लोक राहतात तिथं OBC नाही, जनरल नाही, कोणी नाही दुसरं, फक्त काही घरं STचे आहेत. मग जिथं ST आणि SC आहेत तर त्या ठिकाणी OBC जनरलचं आरक्षण निघतंच कसं? आम्ही हरकत घेतली तरी सुद्धा त्याच्यावर समाधानकारक उत्तर न देता उलट तुम्ही कोर्टात जा. अरे आदिवासी बांधव कुठं कोर्टात जातील दादा, त्यांच्याकडे एवढे पैसे नसतात, हे तहसीलदारांना समजत नाही. म्हणून या तहसीलदारांचा निषेध करतो आणि सरकारने अशा तहसीलदारांची तात्काळ बदली तरी करावी, नाहीतर या तहसीलदारांचं निलंबन तरी करावं. आजच्या जी प्रक्रिया झाली आरक्षणाची, त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने निषेध करतो.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.